नमस्कार, जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात जे एम न्यूज. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. जमियत उलमाए हिंद मौलाना महमूद मदनी जत तालुका देशाचा एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिवसानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून श्री संदीप रंगराव कोळेकर, पोलीस निरीक्षक सो जत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जमियत उलेमाए हिंद जतचे पदाधिकारी, जमियत उलेमाए हिंद जत तालुकाचे अध्यक्ष मौलाना आरिफ, जनरल सेक्रेटरी मौलाना आसिफ साहब, मुफ्ती युनुस नदाफ, मौलाना खतीब, हाजी अबूसर, राजू इनामदार, मुफ्ती युनुस मुल्ला, शफीक इनामदार, हाफिज जहीर, हाफिज उमर फारूक, हाजी शब्बीर, हाजी मोहसिन, हाजी चांद, हाजी सैफुल्ला, जतचे आमिर साहब, हाजी बंदेनवाज, महबूब गवंडी, मकसूद नगारजी उपस्थित होते.
बरं, ठीक आहे. अ, थोडं जरा आमचं कॅल्क्युलेशन चुकलं. आमचे डीवायएसपी साहेब नवीनच हजर झालेले आहेत, तर त्यांना तासगावचं पण चार्ज आहे आणि हे पण आहे. ते एरवी आपलं साडेसातपर्यंत आपलं सगळं संपून जातं आणि जरा निवांत इथं थोडं झेंडावंदन करून वेळ देता येतो. पण साहेब आता ऑन वे आहे, तिथं उशीर झाल्यामुळे तिथेही जाणं गरजेचं आहे. अं, या ठिकाणी मला आपण सर्वांनी बोलवलं, मान सन्मान दिला, माझ्या हस्ते झेंडावंदन करून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे. बलिदान करून जीवाची पर्वा न करता आपल्या देशासाठी जे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिले, ते स्वातंत्र्य राखण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. आपले काम इथून पुढे हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी तेवढं सोपं नाही, परंतु जर आपण सर्वांनी मिळून जर योगदान जर आपण केलं तर निश्चितच या देशाची प्रतिमा जगात आपण निश्चितच उंचावेल आपले. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्नात राहूया. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इधर दो मिनट. और मुफ्ती यूनुस नदाफ, मुफ्ती यूनुस मुल्ला, मुफ्ती यूनुस नदाफ की तरफ जी का एक ऐलान है, कई दिनों से है, अब सिर्फ दो दिन बाकी है और बहुत ज़रूरी है मेंबर साजी के बारे में, इसलिए कि जमीयत उलमा हिंद की जो मेंबर साजी होती है, जिसको अपनी जुबान में कहते हैं सभा.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.